नमस्कार, मी उर्मिला, अंगत पंगत रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. अशा प्रकारे झालं आहे आपलं काळं मटण रेसिपी तयार. तर चला बघू याची रेसिपी. आज उर्मिला किचनमध्ये काळं मटण बनवणार आहोत आपण. मस्त फ्रेश मटण आणलेलं आहे, मस्त ताजं मटण आहे. तर आपण स्वच्छ पाण्याने चार पाच वेळेस धुवून घेऊ. चकाचक चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं खळखळ पाण्याने. मटण चांगलं धुवून घेतलं आहे स्वच्छ मी. आता मीठ टाकू, हळद पावडर टाकून घेऊ आणि चांगली लावून घेऊ सगळीकडून. दही टाकणार आहे दोन चमचे. आपल्याला आता इथं एक वाटण बनवून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मी कोथिंबीर घेतली आहे भरपूर, संभार, आल्याचे दोन तुकडे घेतले आणि लसण घेतलेलं आहे. तर आपण चांगली बारीक पेस्ट बनवणार आहोत मिक्सरमध्ये. अद्रक घेऊ, लसण पाकळ्या आणि कोथिंबीर घेतली आहे भरपूर. चला तर आपण मिक्सरला हिरवं वाटण वाटून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये टाकून याला लावून ठेवू, अर्धा तास मुरायला ठेवू. चला तर पातेल्यात मटण शिजून घेऊ आपण. पातेलं गरम झालं आहे, तेल टाकलं आहे मी. तर एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक, तो घालणार आहे. तर थोडं लाल होईपर्यंत परतून घेऊ आपण. कांदा चांगला लाल होतोय आता. शक्यतोवर मी पातेल्यातच मटण शिजवते, कारण मंद आचेवर हळूहळू जर शिजलं की त्याला चांगली चव येते चुलीवरच्यासारखी. आता चूल तर नाही मांडू शकत आपण, तर गॅसवरच मी पातेलं ठेवून कुकरच्या ऐवजी पातेल्यात लावते. मस्त लाल झालाय आता कांदा. आपण मटण टाकून घेऊ. एकदा चांगलं मिक्स करून घेऊ.
नंतर ताट ठेवून आपण त्याला शिजवायला ठेवू मस्त पाणी टाकून. चला तर ताट ठेवून घेऊ गरम पाणी ठेवण्यासाठी. आणि हेच पाणी टाकायचं गरम झालेलं. भाजीला पाणी कमी पडलं मटणाला तर हे पाणी टाकायचं आपल्याला. हे वाफेवर गरम होतं, दुसरं पाणी गरम करून टाकायची गरज नाही. मटणाचा मसाला बनवण्यासाठी मी तीन कांदे घेतले मोठे मोठे लाल आणि एक खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. तर आपण हे चिरा पाडून भाजून घेऊ. चांगला चिरा देऊन घ्यायच्या म्हणजे कांदा चांगला आतपर्यंत भाजतो मग आणि लवकर भाजतो. अशा प्रकारे आपण सगळे कांद्याला चिरा देऊन घेतलेले आहे. मंद आचेवर भाजून घेऊ. कांदे चांगले काळे होईस्तर भाजून घ्यायचे. खोबरं पण चांगलं काळं होईस्तर भाजायचं, मग त्याला मटणाला काळा रंग येतो. हे खोबरं असा पेट घेतं, तेल असतं ना त्याच्यामध्ये. काळ्या मटणासाठी लागणारा मसाला घेतलाय मी, खडा मसाला. तीळ घेतलेले तीन चार चमचे, धने घेतले अर्धी वाटी, दगडी फूल घेतले, दोन्ही जिरे घेतले एक अर्धा अर्धा चमचा, लवंग आणि मिरे घेतले, दालचिनी घेतले काही तुकड्यात आणि भेंडी विलायची घेतली आहे आणि दोन हिरव्या विलायच्या घेतल्या आणि कर्णफूल घेतलेलं आहे. तर आपण चांगलं याला मंद आचेवर भाजून घेऊ. चला चला तर पहिले तीळ भाजून घेऊ. तीळ तडतडायला लागले की काढून घ्यायचे. गावरान तीळ आहेत मस्त, मंद आचेवर भाजून घ्यायचं. आता धने भाजून घेऊ. तर दगडी फूल घा भाजू. थोडीशी हरभऱ्याची डाळ घेतली, डाळ दाखवायचीच राहिली. तर बघू शकता तुम्ही मंद आचेवर मस्त भाजून घेतली आहे. तर सर्व मसाला आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ. काळं शार खोबरं भाजलेलं आहे, कांदे पण काळे शार भाजले, तीन कांदे मस्त भाजून घेतलेत आपण. आता याचं वाटण बनवून घेऊ मिक्सरला बारीक.
काळं मटण बनवण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे मी. आपण आता लसूण टाकून घेऊ. तर आपण लाल तिखट टाकून घेऊ. तुमच्या चवीनुसार तुम्ही जसं खाता तसं तिखट. चटपट गरम मसाला टाकून घेऊ. आणि आपलं वाटण काढलेलं मिक्सरला ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण काळं वाटण करून केलेलं होतं कांद्याचं खोबऱ्याचं, ते आपण याच्यामध्ये घालू. मस्त वास येतोय मसाल्याचा. आपण आता याच्यातलं रस्सा रस्सा टाकणार होतो अगोदर. मस्त कलसून घ्यायचा मसाला. बघू शकता तुम्ही, मस्त रंग आलाय काळा काळ्या मटणासाठी. आता आपण सर्व पीस याच्यामध्ये टाकून घेऊ. बघू शकता तुम्ही, मस्त रंग आलेला आहे त्याला. आपल्याला चांगली उकळी येऊ देऊ. गदगद उकळी आली की मस्त. बघू शकता तुम्ही, वा वा वा, काय मस्त रंग आलाय आणि वास तर एवढा भन्नाट येतोय ना, जबरदस्त एकदम मस्त. बारीक आता हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊ आपण वरतून. मस्त उकळी येते आता भाजीला. बघू शकता तुम्ही किती भन्नाट दिसते आणि शेंट पण मस्त येतोय त्याचा. चला तर अशा प्रकारे आपली रेसिपी झाली रेडी. माझी रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा.